हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 10 एप्रिल वार आहे बुधवार आणि उद्या आहे स्वामींचा प्रकट दिवस. तर स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये या झाडाचं 1 मूळ आणायचं आहे. हे मूळ आपल्या घरामध्ये आणल्याने आपल्या घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल, आपल्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील आणि हे मूळ आपल्या घरामध्ये आणल्यामुळे स्वामींची कायम कृपादृष्टी ही आपल्यावरती राहील, आपल्या घरावरती राहील. तर असं हे कोणत्या झाडाचं मूळ आहे आपल्याला या दिवशी घरामध्ये आणायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर स्वामी समर्थांनी त्यांच्या जीवनकाळामध्ये अनेक असंख्य चमत्कार केले आणि त्यांचे भक्त आजही त्यांचे चमत्कार अनुभवत आहेत. स्वामींचा प्रकट दिन म्हणजे स्वामी जयंती दरवर्षी चैत्र शुक्ल पक्ष द्वितीयाला साजरी केली जाते आणि स्वामींचे विचार हे सर्वसामान्य लोकांना प्रेरणा देणारे आहेत आणि त्यांचे तत्वज्ञान जे आहेत तर ते कोणालाही इजा करू नका, सर्वांना आनंद द्या, प्रत्येकाच्या आत मी एकटाच आहे असे हे आपले स्वामी होते. तर आपल्या ही वस्तू घरामध्ये का आणायची आहे, तर झाडाचं या मूळ आपल्याला आपल्या घरामध्ये का आणायचं आहे, तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल आणि वारंवार पैशाच्या अडचण येत असेल, आपल्या घरामध्ये जर कुठल्याही प्रकारच्या कष्ट मेहनत करून सुद्धा कष्टाला मेहनतीला योग्य ते फळ मिळत नसेल आणि त्याचप्रमाणे सतत तुम्हाला कामामध्ये अपयश येत असेल, तर घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या चांगल्या गोष्टी घडत नसतील, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये येणारे लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग बंद झालेले असतील, तर अशा वेळेला आपल्यावरती सतत आर्थिक अडचणी येत असतील आणि भरपूर कर्ज आपल्यावरती झालेलं असेल तर तुम्हाला ही वस्तू अत्यंत शुभ आणि या महत्त्वाच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणायची आहे. त्यामुळे आपल्या सर्व आर्थिक अडचणी, पैशाच्या अडचणी, कर्ज, दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे दूर होईल. तर पहा, सनातन हिंदू धर्मामध्ये काही रत्नांप्रमाणे झाडे, वनस्पती यांनाही चमत्कारिक मानलं गेलं आहे आणि त्यामध्ये पिंपळ, तुळस अशा काही अनेक झाडांच्या वनस्पतींना पूजनीय स्थान दिले गेले आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांचा संबंध झाडे आणि वनस्पतींशी आहे. ज्या प्रकारे शनीचा संबंध शमीच्या झाडाशी आणि गुरुचा संबंध केळीच्या झाडाशी आहे, त्याच प्रकारे शुक्राचा संबंध हा उंबराच्या झाडाशी आहे.
आणि श्री स्वामी समर्थ हे दुसरे तिसरे कोणीही नसून आपले दत्त महाराजांचा अवतार मानले गेले आहेत आणि त्यामुळे या अत्यंत शुभ आणि महत्त्वाच्या दिवशी उंबराच्या झाडाचं 1 मूळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उंबराच्या झाडाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी येतो आणि शुक्र ग्रह बलवान करण्यासाठी उंबराच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर त्याचे आपल्याला खूप सारे फायदे मिळत असतात. शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्या कुंडलीमधला शुक्र ग्रह मजबूत असेल म्हणजे स्ट्रॉंग असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होते, लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते आणि पैशाला पैसा हा जोडला जातो. त्यामुळे लक्ष्मी तुमची वाढत असते, लक्ष्मी स्थिर राहते आणि त्यामुळे धनसंपत्तीची कधीही आपल्याला कमतरता भासत नाही. आणि म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर उद्या 10 एप्रिलला बुधवारी स्वामींचा प्रकट दिन आहे आणि म्हणूनच तुम्हाला उद्या बुधवारच्या दिवशी औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. सोबतच तुम्हाला एक दिवा सुद्धा घेऊन जायचा आहे आणि हा दिवा तुम्ही तुपाचा न लावला तरी सुद्धा चालेल किंवा तेलाचा लावला तरीही चालेल. तुम्हाला जे शक्य आहे तर तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुमच्या सोबत घेऊन जायचा आहे. एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घेऊन जायचा आहे. त्यामध्ये चमचाभर कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे. तुमच्याकडे केसर असेल तर ते सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. त्यासोबतच चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचं आहेत आणि हे पाणी तुम्हाला घेऊन उद्या औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. उद्या दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला या झाडाला म्हणजे दत्तगुरूंना, स्वामींना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की उद्या स्वामींचा प्रकट दिन आहे आणि उद्या तुम्हाला या झाडाची मुळी घ्यायला लागणार आहे आणि मी ती झाडाची मुळी घ्यायला येणार आहे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि औदुंबराच्या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, घरी यायचं आहे. तर घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींची विधिवत पूजा करायची आहे आणि स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वामींची तुम्हाला विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. स्वामींना तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने तुम्हाला अभिषेक हा घालायचा आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू सुद्धा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आता स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत हे तुमच्यासोबत मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की आपल्या चॅनलवरती व्हिजिट करा आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यासोबतच त्या व्हिडिओमध्ये मी नैवेद्य कोणता तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि सेवा कोणत्या तुम्हाला करायच्या आहेत, वस्तू कोणत्या अर्पण करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची सेवा वगैरे तुम्हाला करून घ्यायची आहे. तर अशी ही एक छोटीशी मुळी आपण जी झाडाची काढून आणलेली आहे तर ती मुळी घरी आणल्यानंतर त्या मुळीला तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंगाजल थोडासा टाकून तुमच्याकडे असेल तर त्या पाण्याने सुद्धा तुम्ही धुतलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला एक प्लेट किंवा तामण घ्यायचं आहे, मुठभर पांढरे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला ही मुळी ठेवायची आहे आणि ही मुळी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. मुळीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला तुळस सुद्धा अर्पण करायची आहे. अगरबत्ती, धूप, दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि ही प्लेट तुम्हाला उचलून तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे.
उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा 108 वेळेला जप करायचा आहे आणि यानंतर ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. लक्ष्मी येण्याची जी वेळ असते, दिवे लागण्याची जी वेळ असते, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे तर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला ही मुळी बांधायची आहे. त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि त्यासोबतच 1 रुपयाचं नाणं सुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे आणि ही पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरातल्या देवांची, स्वामींची नित्यनेमाने पूजा करता, अगरबत्ती दीप ओवाळता, तेव्हा तुम्हाला या पोटलीला सुद्धा ओवाळून घ्यायचं आहे. अभिमंत्रित झालेली ही पोटली तुमच्याकडे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला मदत करेल आणि तुमच्या कुंडलीमधला शुक्र ग्रह सुद्धा स्ट्रॉंग यामुळे होईल. जेव्हा तुमच्याकडे पैसा येऊ लागेल आणि त्यासोबतच कष्ट मेहनत करता त्याला तुम्हाला यश प्राप्त व्हायला सुरुवात होईल. तुमच्या लक्ष्मीमध्ये वाढ होईल आणि तुमच्या घरातील गरिबी दरिद्री ही सुद्धा हळूहळू निघून जायला सुरुवात होईल. तुमच्या घरात आणि आयुष्यात सुख, शांती, समृद्धी सर्व काही टिकून राहील आणि सोबतच घरातील भांडणं, वादविवाद, कलह हे सुद्धा दूर होतील आणि स्वामींची कायम कृपादृष्टी तुमच्यावरती राहील. तर उद्या स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी अतिशय शुभ दिवस आहे, तर या दिवशी या तिथीवर हा उपाय करण्याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा. घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उद्या दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता, कारण संपूर्ण दिवस हा स्वामींच्या प्रकट दिनाचा दिवस आहे आणि संपूर्ण दिवस हा शुभ आणि महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही उद्या उपाय हा कधीही दिवसभरामध्ये करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.